मनमाडला नागरी समस्यांप्रश्नी ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. पालिकेच्या प्रवेशद्वारासमोर यावेळी ठाकरे गटाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी पालिका प्रशासनाविरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. पालिकेने वाढवलेल्या कराविरोधात पाणी तसेच लाईट नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांप्रश्नी नगरपालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले. जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली पालिकेवर धडक देत मुख्य प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. सुमारे तासभर चाललेल्या आंदोलनात मुख्याधिकारी व पालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. आंदोलकांना सामोरे आलेले मुख्याधिकाऱ्यांना आंदोलकांनी धारेवर धरत प्रश्नांची सरबत्ती केली. वाढीव कर तातडीने मागे घ्यावा, पाणी पुरवठ्याचं योग्य नियोजन करावं, शहरात स्वच्छता राखावी, पथदिवे सुरू करावे व नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या तातडीने सोडवण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. मनमाडमध्ये पालिकेने वाढविलेले कराचे दर, त्याचबरोबर लाईट, पाणी, नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्यांप्रश्नी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी पालिकेवर धडक मोर्चा काढत पालिका प्रशासनाला धारेवर धरले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
जिंदाबाद जिंदाबाद,
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे आमच्या मागण्या पूर्ण करा,
विजय असो. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
छत्रपती शिवाजी महाराज की शिवसेना प्रमुख श्रीमान
जय. झालेच पाहिजे.
सार्वजनिक शौचालय या मुख्य नागरिकीचा करायचं काय?
झालेच पाहिजे. खाली डोकं वर, डोकं वर पाय.
शिवचं करायचं काय?
खाली डोकं वर
या या भ्रष्टाचारी शिवचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जनतेच्या आरोग्याशी खेळणं, जनतेच्या आरोग्याशी खेळणं, जनतेच्या आरोग्याशी खेळणं, सार्वजनिक शौचालय.
मनमाड शहराचे लाईट वाढीव करपट्ट्या रद्द वाढीव करपट्ट्या रद्द छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. जय. विजय असो. जय शिवाजी. हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहेब तुम आगे.
राष्ट्रीय पुरुषांचे बॅनरवर फोटो असलेले उतरवले यांचं शिवचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या नगरपालिकेच्या प्रशासनाच्या खैराला
खाली डोकं वर पाय.
पुरुषांचे फोटो असलेले बॅनर उतरवलेल्या मुनीम सीओचं करायचं काय?
खाली डोकं वर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा साहब तुम आगे बढ़ो,
जय. जय शिवाजी. जय. हम तुम्हारे साथ हैं. शिवसेनेचा, शिवसेनेचा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. विजय असो.
तुम्ही बघाल का जेव्हापासून प्रशासन बसलेलं आहे या मनमाड नगरपालिकेमध्ये स्वच्छता असेल, पाणी असेल, लाईट असेल, याबद्दल सक्षमता दुर्लक्ष झालेलं आहे. नगरसेवक जरी अस्तित्वात नसले किंवा कार्यकर्ते जरी अस्तित्वात नसले, पण कुठल्याही प्रकारची दखल नगरसेवकांची किंवा सामान्य जे सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते कार्यकर्त्यांची दखल कुठल्याही प्रकारचं प्रशासन घ्यायला तयार नाही. गेले आज सतरा अठरा महिने झाले, पाण्याच्या बाबतीत देखील रोटेशन उचललं न गेल्यामुळं मनमाड शहरावर जे सत्तावीस अठ्ठावीस दिवसात जे पाणी होते ते फक्त प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं. सगळीकडे लाईट बंद आहे. अकरा महिन्यापासून नगरपालिकेने दीपस्तंभ जे संभाजीनगर ब्रिजपासनं तर डायरेक्ट जगतापांचा जो हॉल आहे तिथपर्यंत पोल बसवल्यानंतर देखील आजपर्यंत तिथं लाईट लागली गेली नाही. त्या ठिकाणी मध्ये प्राणघातक हल्ला पण झाला, चेन्स नाशिक झाल्या. हे सगळे प्रकार घडत असताना प्रशासन टिम्म आहे. आज हे आंदोलन करायचा एकच विषय का मी स्वतः न जिल्हा प्रमुख म्हणून, मी नगरसेवक असताना किंवा नगर जिल्हा प्रमुख म्हणून मी स्वतः प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे का असे असे प्रकार चाललेले आपण ते कामं करावं. दोन स्मरणपत्र दिल्यानंतर देखील प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही. आमचे शहराध्यक्ष यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, आमच्या युवा सेनेच्या लोकांनी पण वेळोवेळी निवेदन दिले. मनमाड नगर म्हणजे असं मनमाड शहरातील सामाजिक संघटना असेल, राजकीय संघटना असेल, त्यांनी देखील वेळोवेळी निवेदन दिले, पण सरळ सरळ केळा केराची टोपली दाखवून या प्रशासनाने आजपर्यंत कुठलंही काम केलं नाही. त्याच्यामुळं आज हे जे आंदोलन चालू आहे, आम्ही लेखी घेतल्याशिवाय म्हणजे जे आम्ही काम सांगितले त्यांना त्याचं लेखी मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. आम्ही थोडा वेळ वाट बघू, अन्यथा आम्ही डायरेक्ट गेट बंद करून नगरपालिका बंद करून टाकू.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव, मनमाड.